सर्व शिक्षकांचे व भावी शिक्षकांचे मी इथे स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आपण TET ची तयारी करत असताना इंग्रजी विषय पाहत आहोत. इंग्रजी विषयाचे 30 प्रश्न परीक्षेला येणार आहेत. 5 जे प्रश्न असतील ते उतार्यावर असतील, पॅसेज किंवा पॅराग्राफवर असतील. उर्वरित 25 प्रश्न शुद्ध व्याकरणावर असतील इंग्रजीच्या. तर मित्रांनो, आज आपण एक टॉपिक घेणार आहोत जो महत्वाचा टॉपिक आहे, 100% परीक्षेला तुमच्या येत असतो. विशेषतः पेपर 1 ला जास्त प्रश्न याच्यावरती विचारले आहेत आणि तो 1 मार्क्ससाठी येणारा टॉपिक आहे. आणि हा टॉपिक आहे animals and their youngones, प्राणी व त्यांची अपत्य. प्राणी व त्यांची अपत्य या घटकावर तुमच्या परीक्षेला हमखास एक प्रश्न असतोच. माझं इकडे व्याकरण शिकवणं तर चालू आहेच, आपण आर्टिकल्स बघत आहोत तिकडे, पण शाब्दिक घटक पण आपल्याला सायमल्टेनियसली चालू ठेवायचा आहे. म्हणजे रोज तुम्हाला 2 तासिकांचे व्हिडिओ पोहोचतील. एका तासिकेमध्ये व्याकरण असेल, ग्रामर असेल आणि एका तासिकेमध्ये शब्दसंग्रह असेल, व्होकॅब्युलरी असेल, शाब्दिक घटकावरचे टॉपिक्स असतील. मग आज आपण पाठांतरावरचा आणि परीक्षेला येणारा अतिशय सोपा असा टॉपिक आपण घेणार आहोत, तो म्हणजे कोणता? Animals and their youngones, offspring, प्राणी व त्यांची अपत्य. तर चला पहिला प्राणी बघूया. पहा, ASS, ass, ass म्हणजे काय? गाढव. पहा, पहिला प्राणी आपण पाहणार आहोत ॲस, आणि ॲसचा मराठीमध्ये अर्थ तो गाढव, आणि गाढवाच्या पिलाला म्हणतात फाऊल. काय म्हणतात त्याला? FOAL, foul म्हणजे शिंगरू. त्यानंतरचा प्राणी आहे ॲलिगेटर. पहा, ॲलिगेटर, ॲलिगेटर म्हणजे सुसर, आणि या सुसरीच्या ॲलिगेटरच्या अपत्याला किंवा पिलाला म्हणतात हॅचलिंग. पहा, जे सरपटणारे प्राणी अंडी देतात, अंडी उबवतात, जनरली त्यांच्या अपत्यांना हॅचलिंगच म्हटलेलं आहे, असे तुम्हाला आढळेल. त्याच्यानंतर तिसरा प्राणी आहे बॅट. बॅट म्हणजे वाघूळ किंवा आपण त्याला म्हणतो वटवाघूळ, आहे की नाही? झाडाला असं उलट लटकलेलं असतं. तर ह्या बॅटच्या अपत्याला म्हणतात पप. काय म्हणतात? पप. त्याच्यानंतर बियर. बियर म्हणजे अस्वल. बियर म्हणजे काय हो? अस्वल. आणि या अस्वलाच्या अपत्याला म्हणतात कब. काय म्हणतात? CUB, कब. त्यानंतरचा प्राणी आहे बी. बी म्हणजे काय? मधमाशी. बी म्हणजे काय? मधमाशी. त्या मधमाशीच्या अपत्याला म्हणतात ग्रब. बघा, मधमाशी जी असते ती आधी अंडी देते, त्या अंड्यातून एक अळी बाहेर येते, त्याला म्हणतात काय? ग्रब. लहान असते ते. त्याच्यानंतर बर्ड. बर्ड म्हणजे पक्षी आणि पक्षाच्या अपत्याला वेगवेगळ्या अवस्थांनुसार वेगवेगळी नावं आहेत, तरी देखील जनरली दोन नावं लक्षात ठेवा. बर्ड म्हणजे पक्षी, पक्षाच्या अपत्याला म्हणतात बर्डी, BIRDIE, birdie किंवा नेसलिंग. काय म्हणतात? नेसलिंग. चला यानंतरचे प्राणी आणि त्यांची अपत्य बघूया. मित्रांनो, 7 नंबरचा प्राणी बघा, बफेलो. बफेलो म्हणजे म्हैस. बफेलो म्हणजे काय? म्हैस. म्हशीला म्हणतात बफेलो. आता या बफेलोच्या अपत्याला काय म्हणतात? तर बफेलोच्या अपत्याला म्हणतात काफ. CALF. काफ म्हणजे काय? बघा, काफ म्हणजे वासरू होते हे सगळ्याला माहित आहे. काऊच्या अपत्याला काफ म्हणतात, पण फक्त गाईच्याच अपत्याला इंग्लिशमध्ये काफ म्हणत नाहीत, तर बरेच असे प्राणी आहेत ज्यांच्या अपत्याला इंग्लिशमध्ये काफ म्हणतात. For example buffalo. आणि बफेलो म्हणजे म्हैस आणि म्हशीच्या अपत्याला म्हणतात काफ आणि काफला मराठीमध्ये म्हणतात रेडकू. काय म्हणतात? रेडकू. चला याच्यानंतर बटरफ्लाय. बटरफ्लाय म्हणजे फुलपाखरू, सगळ्यांना माहित आहे. बटरफ्लाय म्हणजे काय? फुलपाखरू. आणि फुलपाखराच्या अपत्याला म्हणतात कॅटरपिलर. काय म्हणतात? कॅटरपिलर. ती जी अळी असते सुरवंट, मराठीमध्ये याला काय म्हणतात? सुरवंट. कॅटरपिलर म्हणजे काय? सुरवंट. मराठीमध्ये तर या फुलपाखराच्या अपत्याला सुरवंट असं म्हटलं जातं. चला त्याच्यानंतर कॅट. कॅट म्हणजे काय? मांजर. आपल्या घरामध्ये वगैरे आजूबाजूला आपल्याला मांजर दिसते, तर त्या मांजरीच्या अपत्याला काय म्हणतात? तर मांजरीच्या अपत्याला म्हणतात किटन. KITTEN. Kitten म्हणजे काय? मांजरीचं पिलू. आणि याच्यावर तुमच्या परीक्षेला प्रश्न आलेला आहे, TT ला विचारला गेलेला हा शब्द आहे. कोणता? कॅट. चला याच्यानंतर कॅमल. कॅमल म्हणजे काय? उंट. कॅमल म्हणजे काय? उंट. आणि उंटाच्या अपत्याला काय म्हणतात? जे घोड्याच्या अपत्याला नाव आहे तेच उंटाच्या अपत्याला देखील इंग्लिशमध्ये नाव आहे. आणि उंटाच्या अपत्याला म्हणतात फाऊल. FOAL. लक्षात ठेवायचं स्पेलिंग. COW काऊ म्हणजे गाय. काऊ म्हणजे काय? गाय. आणि गायीच्या अपत्याला काय म्हणतात? तर काफ म्हणतात. CALF, काफ. काफ म्हणजे काय हो? वासरू. मराठीमध्ये आपण त्याला काय म्हणतो? वासरू. चला त्यानंतर आता <clears throat> cockroach. Cockroach म्हणजे झुरळ. कॉक्रोच म्हणजे काय? हे झुरळ असतं, एक कीटक आहे झुरळ. आणि या कॉक्रोचच्या, या झुरळाच्या अपत्याला म्हणतात लार्वा. पहा, हे पण अंडी देतं, त्या अंड्यातून अळी बाहेर पडते आणि त्याला म्हणतात लार्वा. त्याच्यानंतर चिता. चिता हा प्राणी आहे, तर हा मांजरवर्गीय मोठा प्राणी आहे चिता. आणि याच्या अपत्याला म्हणतात चिता, जो चित्ता आहे त्याच्या अपत्याला म्हणतात कब, CUB कब. तर अशा प्रकारे आपण प्राणी व त्यांची अपत्य हा टॉपिक पाहत आहोत. त्याच्यामध्ये चित्याच्या अपत्याला काय म्हणतात हे पाहिलं. आता यानंतरच्या प्राण्यांकडे जाऊया. मित्रांनो, 14वा प्राणी बघा, क्रोकोडाईल. आणि क्रोकोडाईल म्हणजे काय तर मगर. पहा, क्रोकोडाईल म्हणजे काय? मगर. आणि मगरीच्या अपत्याला काय म्हणतात? तर एक तर नाव हॅचलिंगच घ्यायला पाहिजे, कारण का अंडी देते हे, बरोबर आहे. आणि दुसरं नाव आहे क्रॉकलेट. काय आहे दुसरं नाव अपत्याचं? क्रॉकलेट. पहा, इथं दाखवतो मी तुम्हाला, CROCKLET, क्रॉकलेट. समजलं? क्रोकोडाईल म्हणजे मगर आणि मगरीच्या अपत्याला म्हणतात हॅचलिंग किंवा क्रॉकलेट. त्याच्यानंतर DOG dog. Dog म्हणजे कुत्रा, सगळ्याला माहित आहे. डॉग म्हणजे काय? कुत्रा. कुत्र्याच्या अपत्याला म्हणतात पप किंवा पप्पी. बघा, कुत्र्याच्या अपत्याला पप किंवा पप्पी म्हणतात, कुत्र्याचं पिल्लू. त्यानंतर डॉंकी. पहा, याच्या आधी ASS म्हणजे आपण घेतलं होतं, आता DONKY donkey म्हणजे काय? गाढव. आणि नाव ASS घ्या किंवा डॉंकी घ्या, अपत्याचं नाव सेम आहे. आणि डॉंकी म्हणजे गाढव, गाढवाच्या अपत्याला काय म्हणतात? फाऊल. समजलं? त्याच्यानंतर डोव. डोव म्हणजे काय? कबूतर. डोव म्हणजे काय? कबूतर. आणि कबुतराचं जे अपत्य असतं त्या अपत्याला म्हणतात चिक, CHICK. त्यानंतरचा प्राणी आहे डिअर. आणि डिअर म्हणजे काय हो? हरिण. आणि हरिणाच्या अपत्याला म्हणतात फॉन, FAWN. आणि हा जो शब्द आहे डिअर, डिअर म्हणजे हरिण, याच्यावर तुमच्या परीक्षेला दोनदा प्रश्न आलेला आहे. कितीदा? दोनदा. डिअर म्हणजे हरिण. आणि पहा, 2013ला विचारलं होतं तुम्हाला पेपर क्रमांक 2 मध्ये काय विचारलं होतं? हरिणाच्या अपत्याला काय म्हणतात? समजलं? हा तुमच्या परीक्षेला आलेला क्वेश्चन आहे 2013 पेपर नंबर 2 मध्ये. तर हरिणाच्या अपत्याला म्हणतात फॉन, FAWN. त्याच्यानंतर डक. डक म्हणजे बदक. डक म्हणजे काय? बदक. आणि बदकाच्या अपत्याला म्हणतात डकलिंग. काय म्हणतात बदकाच्या अपत्याला? डकलिंग. आता याच्यावर प्रश्न जरी आला नसला तरी पर्यायामध्ये हा शब्द तुमच्या परीक्षेला होता, डकलिंग. याच्यावर जरी प्रश्न आला नसला तरी पर्यायामध्ये, एका प्रश्नाच्या पर्यायामध्ये डकलिंग हा शब्द होता. डक जसे डकलिंग असं विचारलं होतं. डक जसे डकलिंग म्हणजे डकच्या अपत्याला डकलिंग म्हणतात, तर ह्या ह्या प्राण्याच्या अपत्याला काय म्हणतात असा प्रकारचा प्रश्न विचारला होता तुम्हाला. त्याच्यानंतर इगल म्हणजे गरुड. इगल म्हणजे काय? गरुड. आणि गरुडाच्या अपत्याला म्हणतात इगलेट. पहा, काय म्हणतात त्याला? इगलेट.
त्याच्यानंतर फिश. फिश म्हणजे काय हो? मासा. आता माशाची सुद्धा अपत्य असतात, लहान लहान पिल्लं असतात माशाची सुद्धा, आणि माशाच्या अपत्याला म्हणतात मिनो. पहा, मासा जो असतो त्याच्या अपत्याला म्हणतात MINNOW, minnow. माशाच्या अपत्याला म्हणतात मिनो. तर अशा प्रकारे क्रोकोडाईल म्हणजे मगर, मगरीच्या अपत्याला म्हणतात हॅचलिंग किंवा क्रॉकलेट. डॉग म्हणजे कुत्रा, कुत्र्याच्या अपत्याला म्हणतात पप किंवा पपी. डॉंकी म्हणजे गाढव, गाढवाच्या अपत्याला म्हणतात फाऊल. डो म्हणजे कबूतर, कबुतराच्या अपत्याला म्हणतात चीक. डिअर म्हणजे हरिण, हरिणाच्या अपत्याला म्हणतात फॉन. हा महत्वाचा प्रश्न आहे, परीक्षेला आलेला प्रश्न आहे, त्याला काय नाही. डक म्हणजे बदक, बदकाच्या अपत्याला डकलिंग म्हणतात. इगल म्हणजे गरुड, गरुडाच्या अपत्याला इगलेट म्हणतात. फिश म्हणजे मासा आणि माशाच्या अपत्याला म्हणतात मिनो. तर हे शब्द लक्षात ठेवा मित्रांनो. चला याच्यानंतरचे प्राणी व त्यांचे अपत्य बघूया. मित्रांनो या प्राण्याकडे बघा, एलिफंट. एलिफंट म्हणजे काय? हत्ती. एलिफंट म्हणजे काय? हत्ती. आणि हत्तीच्या अपत्याला म्हणतात काफ. बघा, CALF, elephant म्हणजे हत्ती आणि हत्तीच्या अपत्याला काय म्हणतात? काफ. आता तुम्ही म्हणाल गाईच्या अपत्याला काफ म्हणतात, म्हशीच्या अपत्याला काफ म्हणतात, तर हो, हत्तीच्या अपत्याला देखील काफ म्हणतात. समजलं? हत्तीचं पिल्लू म्हणा त्याला, वासरू म्हणू नका. आता फ्लाय म्हणजे काय? घरमाशी. आपल्या घरामध्ये जी माशी असते त्या घरमाशीला आपण म्हणतो फ्लाय, आहे की नाही? आणि या घरमाशीचं पण एक अपत्य असतं, त्याला म्हणतात मॅगॉट, MAGGOT, maggot. त्याच्यानंतर फॉक्स. फॉक्स म्हणजे काय? कोल्हा. फॉक्स म्हणजे काय? कोल्हा. आणि या कोल्ह्याच्या अपत्याला म्हणतात कब, CUB, कब. त्यानंतरचा प्राणी आहे फ्रॉग. फ्रॉग म्हणजे बेडूक, सगळ्यांना माहित आहे. फ्रॉग म्हणजे काय? बेडूक. आणि हा जो बेडूक आहे या बेडकाच्या अपत्याला म्हणतात टॅडपोल. बघा, बेडकाच्या अपत्याला म्हणतात टॅडपोल. त्यानंतरचा प्राणी आहे जिराफ. बघा, त्यानंतरचा प्राणी कोणता आहे? जिराफ. आणि जिराफच्या अपत्याला म्हणतात काफ, CALF. काफ म्हणजे काय? वासरू होते, पण इथं जिराफाचं जे अपत्य आहे त्याला देखील काय म्हटलं जातं? काफ असं म्हटलं जातं. ध्यानात ठेवा. हत्तीच्या अपत्याला काफ म्हटलं आपण, गाईच्या अपत्याला काफ म्हटलं, आणि पुढे अनेक प्राणी आहेत ज्यांच्या अपत्याला आपण काफ म्हणणार आहोत. चला त्यानंतर गोट. गोट म्हणजे बकरी आणि बकरीच्या अपत्याला म्हणतात किड. बघा, KID kid, English मधलं किड, मराठीतलं किड नाही. तर किड म्हणजे काय? करडू म्हणतो आपण त्याला, करडू.
है की नाही? तर बकरीच्या अपत्याला किड म्हणतात, मराठीमध्ये करडू म्हणतात. पहा, गुज, गुज म्हणजे मादी हंस, हंसाला, मादी हंसाला म्हणतात गुज. आणि मादी हंसाच्या अपत्याला किंवा हंसाच्या अपत्याला म्हणतात गॉसलिंग. काय म्हणतात? गॉसलिंग. काही प्राण्यांच्या अपत्यांना त्यांच्या आईवरूनच नाव आहेत. बघा, गुज, गॉसलिंग, डक, डकलिंग, है की नाही? त्याच्यानंतर हेअर. आता तुम्हाला काही महत्वाच्या गोष्टी सांगतोच. पहा, हा जो हेअर हा शब्द आहे तो एका परीक्षेला तुमच्या आलेला आहे, TETच्या परीक्षेला आलेला आहे, एकदा नाही दोनदा विचारला गेलेला आहे. अलीकडच्या काळामध्ये 2021ला विचारलाय पेपर 1 ला आणि 2013ला विचारला होता पेपर 2 ला. हेअर म्हणजे ससा, सशाची एक जमात आहे हे. हेअर म्हणजे काय? ससा. आणि सशाच्या अपत्याला म्हणतात लिव्हरेट. तर मित्रांनो, हा प्रश्न महत्वाचा आहे. 2013ला विचारला होता पेपर 2 साठी, 2013ला विचारला होता पेपर 2 साठी आणि 2021ला विचारलाय पेपर 1 साठी. मग हेअर म्हणजे ससा झालं. त्याच्या आधी सांगतो, फ्रॉग म्हणजे बेडूक, सगळ्याला माहित आहे फ्रॉग म्हणजे बेडूक. आणि बेडकाच्या अपत्याला म्हणतात टॅडपोल. आणि याच्यावर देखील दोनदा परीक्षेला प्रश्न विचारलाय. एकदा विचारलाय 2019ला, पहा 2019ला पण प्रश्न विचारला याच्यावर, आणि एकदा विचारलाय 2017ला, पहा 2017ला पण विचारलाय. कोणावर? फ्रॉग म्हणजे बेडूक, बेडकाच्या अपत्याला काय म्हणतात असा प्रश्न दोन वेळेस आलेला आहे आणि तो पेपर 1 ला आलाय. बघा, 2019ला विचारलाय, 2017ला विचारला आणि पेपर क्रमांक कोणता होता? तो पेपर क्रमांक 1 होता. पेपर क्रमांक कोणता होता? 1 होता. आलं लक्षात सगळ्यांच्या? चला मग हे विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतरचा प्राणी बघा हेन. हेन म्हणजे कोंबडी. पहा, हेन म्हणजे काय? कोंबडी. आणि कोंबडीच्या अपत्याला काय म्हणतात? तर कोंबडीच्या अपत्याला म्हणतात चिकन. काय म्हणतात? CHICKEN. पहा, काही प्राण्यांच्या अपत्याला जी नावं आहेत ती त्यांच्या मांसाला देखील, मीटला देखील नाव आहेत. पहा, कोंबडीच्या अपत्याला काय म्हणतात? चिकन, कोंबडीचं पिल्लू. त्यानंतरचा शब्द बघा कोण आहे? तर हॉर्स आहे. हॉर्स म्हणजे घोडा. आणि प्रश्न विचारला होता आपल्याला 2000, बघा 2014ला माझ्या मते पेपर क्रमांक 1 मध्ये, 2014ला पेपर क्रमांक 1 मध्ये आपल्याला प्रश्न विचारला होता, घोड्याच्या अपत्याला काय म्हणतात? तर घोड्याच्या अपत्याला फौल असंच म्हणतात. ध्यानात ठेवा, नर असो की मादी असो, घोड्याच्या अपत्याला फौल म्हणतात. जर ते नर जातीचं असेल तर त्याला कोल्ट म्हणतात आणि जर ते मादी जातीचं असेल तर त्याला फिल्ली म्हणतात. लक्षात ठेवा, घोड्याच्या अपत्याला काय नाव आहे? फाऊल आहे. पण ते नर जातीचं असेल तर त्याला कोल्ट म्हणतात आणि मादी जातीचं असेल तर त्याला म्हणतात फिल्ली. आणि याबद्दल प्रश्न आला होता म्हणून सांगितलंय, महत्वाचा शब्द आहे. 2014ला कधी आला होता प्रश्न? 2014ला प्रश्न आला होता पेपर 1 मध्ये. ह्या गोष्टी ध्यानात ठेवा. त्याच्यानंतर हायना. हायना म्हणजे काय हो? तरस. हा हिंस्र प्राणी आहे. आणि तुम्हाला एक गंमत सांगतो, जे प्राणी मांस भक्षक आहेत, हिंस्र आहेत, अशा प्राण्यांच्या अपत्याला, प्रत्येक प्राण्याच्या अपत्याला काय म्हटलंय? कब असंच म्हटलं. बघा, तुम्हाला असं लक्षात येईल की जे मांस खाणारे प्राणी आहेत मोठे, त्यांच्या अपत्याला लॉयन असो, टायगर असो, हायना असो, फॉक्स असो, त्यांच्या अपत्याला काय म्हटलंय? कब. त्याच्यानंतर लेपर्ड. लेपर्ड म्हणजे काय हो? बिबट्या म्हणतो का आपण त्याला, किंवा चित्ता म्हणतो का? बघा, लेपर्ड म्हणजे काय तर बिबट्या समजा. तर ह्या बिबट्याच्या अपत्याला काय म्हणतात? तर याच्या अपत्याला म्हणतात कब, कारण का हा सुद्धा मांस खाणाराच काय आहे? प्राणी आहे. त्यानंतरचा प्राणी आहे लॉयन. लॉयन म्हणजे काय हो? सिंह, जंगलचा राजा. मग आता सिंह जो असतो तर सिंहाच्या अपत्याला काय म्हणतात असा प्रश्न परीक्षेला विचारला होता तुमच्याच. हे सगळे प्रश्न मी जे सांगत आहे आता हे तुमच्याच परीक्षेला विचारलेले क्वेश्चन्स आहेत. पहा, 2018 मध्ये पेपर 1 ला विचारलं होतं, लॉयन म्हणजे सिंह, सिंहाच्या अपत्याला काय म्हणतात? तर मी तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे हा सुद्धा मांस भक्षक प्राणी आहे, याच्या अपत्याला एक कब असंच म्हणतात. आणि 2018ला, इसवी सन 2018च्या TET परीक्षेला पेपर 1 ला हा प्रश्न विचारलेला आहे. चला, त्यानंतर कांगारू. कांगारू म्हणजे बघा, मराठीमध्ये त्याला काही नाव नाही, इंग्लिशमध्ये त्याला कांगारू असंच म्हणतात. आणि हा ऑस्ट्रेलियाचा राष्ट्रीय प्राणी आहे, तो ऑस्ट्रेलियाशिवाय जगामध्ये कुठेही आढळत नाही. आणि याच्या अपत्याला म्हणतात जोय, JOEY, लक्षात ठेवा जोय. त्याच्यानंतर मंकी. मंकी म्हणजे काय हो? माकड. मंकी म्हणजे काय? माकड. आणि माकडाच्या अपत्याला म्हणतात इन्फॅन्ट. काय म्हणतात? इन्फॅन्ट. त्याच्यानंतर ऑस्ट्रिच. ऑस्ट्रिच म्हणजे शहामृग. बघा, ऑस्ट्रिच कोणाला म्हणतात? ऑस्ट्रिच हा एक आहे पक्षीवर्गीय प्राणी आहे. तो एक जगातला सगळ्यात मोठ्या पक्षाचा एक प्रकार आहे ऑस्ट्रिच. आणि याच्या अपत्याला काय म्हणतात? हॅचलिंग म्हणतात. हे अंडी उबवतात, अंडी देतात आणि म्हणून यांच्या अपत्याला म्हणतात हॅचलिंग. तर अशा प्रकारे आपण प्राणी व त्यांची अपत्य पाहत आहोत. आणि दोन महत्वाचे शब्द तुम्ही इथं पहा जे तुमच्या परीक्षेला आलेत, हे पुन्हा रिपीट होऊ शकतात, कारण का असं झालेलं आहे तुमच्या TETच्या परीक्षेला बऱ्याच प्राण्यांची अपत्य आणि प्राणी पुन्हा पुन्हा विचारले गेलेले आहेत. पुन्हा एकदा रिपीट करूया आपण. हेन म्हणजे कोंबडी, कोंबडीच्या अपत्याला म्हणतात चिकन. हॉर्स म्हणजे घोडा, घोड्याच्या अपत्याला म्हणतात फाऊल किंवा कोल्ट किंवा फिली. हायना म्हणजे तरस, त्याच्या अपत्याला म्हणतात कब. लेपर्ड म्हणजे बिबट्या, त्याच्या अपत्याला म्हणतात कब. लॉयन म्हणजे सिंह, त्याच्या अपत्याला म्हणतात कब.
कांगारूच्या अपत्याला म्हणतात जोय. मंकी म्हणजे माकड, माकडाच्या अपत्याला म्हणतात इन्फॅन्ट, नवजात शिशु म्हणू शकता. ऑस्ट्रिच म्हणजे शहामृग. ऑस्ट्रिच म्हणजे काय? शहामृग. आणि शहामृगाच्या अपत्याला काय म्हणतात? तर हॅचलिंग म्हणतात. तर चला, यानंतरचे प्राणी व त्यांची अपत्य आपण बघूया. मित्रांनो, हे प्राणी पहा. औल. औल म्हणजे काय हो? घुबड. आणि घुबडाच्या अपत्याला काय म्हणतात? औलेट. पहा, औल म्हणजे घुबड आणि घुबडाच्या अपत्याला म्हणतात औलेट. त्यानंतरचा प्राणी आहे पिकॉक. पिकॉक म्हणजे मोर. मोराच्या अपत्याला म्हणतात पी चिकन. त्यानंतरचा प्राणी आहे पिग. पिग म्हणजे डुक्कर आणि डुकराच्या अपत्याला म्हणतात पोर्कलिंग आणि दुसरं नाव आहे पिगलेट. पहा, दोन्ही लक्षात ठेवा, पोर्कलिंग किंवा पिगलेट. कोणाच्या अपत्याला म्हणतात? डुकराच्या. पहा, डुकराच्या मांसाला पोर्क म्हणतात आणि त्याच्यावरूनच नाव पडले पोर्कलिंग. आणि दुसरं नाव काय? पिगलेट. पिगलिंग सुद्धा असं म्हणतात. पॅरट म्हणजे पोपट आणि पोपटाच्या अपत्याला म्हणतात चिक. त्यानंतरचा शब्द आहे पॉर्क्युपिन. बघा, पॉर्क्युपिन म्हणजे काय? साळिंदर आणि त्याच्या अपत्याला म्हणतात पप. रॅबिट म्हणजे ससा आणि सशाच्या अपत्याला म्हणतात बनी. रॅट म्हणजे घुस, उंदीर किंवा घुस म्हणतो ना आपण, मोठ्या उंदराला म्हणतात रॅट, घुस, आणि त्याच्या अपत्याला म्हणतात पप. रायनोसरस किंवा रायनो म्हणजे गेंडा. गेंड्याच्या अपत्याला बघा काफ म्हणतात. आपण पाहिलं होतं, गायीच्या अपत्याला काफ म्हणतात, हत्तीच्या अपत्याला काफ म्हणतात. तसं रायनोसर किंवा रायनोसरस जो आहे किंवा गेंडा जो आहे त्याच्या अपत्याला काय म्हणतात? काफ. चला, पुन्हा एकदा रिव्हिजन करूया. औल म्हणजे घुबड, घुबडाच्या अपत्याला औलेट म्हणतात. पिकॉक म्हणजे मोर आणि त्याच्या अपत्याला म्हणतात पी चिकन. पिग म्हणजे डुक्कर, अपत्याला म्हणतात पोर्कलिंग किंवा पिगलेट. पॅरेट म्हणजे पोपट, अपत्याला म्हणतात चिक. पॉर्क्युपिन म्हणजे साळिंदर, अपत्याला म्हणतात पप. रॅबिट म्हणजे ससा, अपत्याला म्हणतात बनी. रॅट म्हणजे घुस, उंदीर किंवा घुस, अपत्याला म्हणतात पप. आणि रायनोसरस म्हणजे काय? गेंडा, अपत्याला म्हणतात काफ. चला, यानंतरचे प्राणी पाहूया. पण यापैकी कुठल्याही प्राण्यांच्या बद्दल परीक्षेला तुमच्या विचारलेलं गेलेलं नाही. चला, याच्यानंतरचे प्राणी बघूया. मित्रांनो, हे प्राणी आणि त्यांचे अपत्य पहा. स्नेल. स्नेल म्हणजे गोगलगाय. गोगलगायच्या अपत्याला म्हणतात बेबी स्नेल. स्नेक म्हणजे साप. सापाच्या अपत्याला म्हणतात हॅचलिंग, कारण का ते अंडी देते. अंडी देऊन जर त्याच्यातून पिले बाहेर येत असतील तर त्याच्या अपत्याला म्हणायचं हॅचलिंग. डायरेक्ट पिलांना जर जन्म देत असेल तर सापाच्या अपत्याला म्हणायचं स्नेकलेट. त्याच्यानंतर स्पॅरो. स्पॅरो म्हणजे चिमणी. चिमणीच्या अपत्याला म्हणतात चिक, चिमणीचं पिल्लू. सिप. सिप म्हणजे मेंढी. SHEEP, sheep म्हणजे मेंढी. आणि SHIP ship म्हणजे जहाज होते, पण SHWP ship म्हणजे मेंढी होते. नराला किंवा मादीला सिपच म्हणतात. यांच्या अपत्याला म्हणतात लॅम्ब, LAMB, lamb. Lamb म्हणजे कोकरू. स्वॅन. स्वॅन म्हणजे राजहंस. बघा, गुज म्हणजे हंस होते, पण स्वॅन म्हणजे काय होते? राजहंस होते. आणि राजहंसाच्या अपत्याला म्हणतात सिग्नेट.
टायगर, टायगर म्हणजे वाघ आणि वाघाच्या अपत्याला म्हणतात कब. बघा, मी तुम्हाला सांगितलंय, मांस भक्षक प्राण्याच्या अपत्याला कब म्हणतात, ही ट्रिक लक्षात ठेवा. टर्माइट, टर्माइट म्हणजे वाळवी नावाचा किडा असतो, है की नाही? तो लाकूड किंवा पुस्तक वगैरे पोखरतो. तर टर्माइट म्हणजे काय? वाळवी आणि वाळवीच्या अपत्याला म्हणतात लार्वा. त्याच्यानंतर टर्टल, टर्टल म्हणजे एक कासव आहे एक प्रकारचा, कासवाच्या जातीला म्हणतात टर्टल आणि त्याच्या अपत्याला म्हणतात हॅचलिंग. अंडी देते ना ते आणि अंड्यातून बाहेर पडतं ते पिल्लू, त्याला म्हणतात हॅचलिंग. टर्टल म्हणजे कासव, त्याच्या अपत्याला म्हणतात हॅचलिंग. चला, पुन्हा एकदा रिवाइज करूया. स्नेल म्हणजे गोगलगाय, गोगलगायच्या अपत्याला म्हणतात बेबी स्नेल. स्नेक म्हणजे साप, सापाच्या अपत्याला म्हणतात हॅचलिंग किंवा स्नेकलेट. स्पॅरो म्हणजे चिमणी, चिमणीच्या अपत्याला म्हणतात चीक. शिप म्हणजे मेंढी, मेंढीच्या अपत्याला म्हणतात लॅम्ब. स्वॅन म्हणजे राजहंस, राजहंसाच्या अपत्याला म्हणतात सिग्नेट. टायगर म्हणजे वाघ, वाघाच्या अपत्याला म्हणतात कब. त्याच्यानंतर टर्माइट, टर्माइट म्हणजे वाळवी, त्याच्या अपत्याला म्हणतात लार्वा आणि टर्टल म्हणजे कासव, कासवाच्या अपत्याला म्हणतात हॅचलिंग. चला, यानंतरचे प्राणी व त्यांचे अपत्य बघूया. मित्रांनो, हे प्राणी पहा. उल्फ, उल्फ म्हणजे लांडगा आणि लांडग्याच्या अपत्याला म्हणतात कब, कारण का लांडगा मांस भक्षक आहे, बरोबर आहे. व्हेल, व्हेल म्हणजे देवमासा, देवमासाच्या अपत्याला म्हणतात काफ. पहा, जरी तो मासा असला तरी देखील देवमाशाच्या अपत्याला म्हणतात काफ, CALF. त्याच्यानंतर वॅस्प, वॅस्प म्हणजे कुंभार माशी, कुंभार माशीच्या अपत्याला म्हणतात ग्रब, आळीसारखी असते. त्याच्यानंतर व्हेल, व्हेल म्हणजे देवमासा, देवमासाच्या अपत्याला म्हणतात काफ. त्याच्यानंतर डबल आलं का? चला, काय हरकत नाही, येऊ द्या. चला, नंतर याक, त्यानंतर बघा याक, याक म्हणजे वनगाय, वनगाईच्या अपत्याला म्हणतात काफ, आहे की नाही? वनगाईच्या अपत्याला काफ, देवमाशाच्या अपत्याला काफ, आहे की नाही? त्याच्यानंतर झेब्रा, झेब्राच्या अपत्याला फाऊल म्हणतात, कारण का हा घोडावर्गीय प्राणी आहे किंवा काफ देखील आला पर्याय तर तो पण करेक्ट धरा. त्याच्यानंतर हे आधीचा होता शब्द. तर अशा प्रकारे प्राणी व त्यांची अपत्य आपण टॉपिक पूर्ण केला आहे, कंप्लीट केला आहे शिकून समजून. तुम्ही याचं रिव्हिजन वारंवार करा, याच्या बाहेरचा एकही प्रश्न परीक्षेला येणार नाही. यातल्याच एखाद्या प्राण्याच्या अपत्याबद्दल विचारलेलं जाईल आणि जे मी महत्वाचे प्रश्न म्हणून सांगितले होते त्यांना आधी बघा, त्यांना आधी पाठ करा. वेळ मिळाला तर यांच्याकडे या. आणि इथले पण कोणते प्राणी पाहिजेत जे आपल्या परिचयाचे आहेत, आपल्या आजूबाजूला आहेत. पहा, आपल्या कथांमध्ये, आपल्या पुस्तकांमध्ये आपण ऐकलेले किंवा आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये असलेले प्राणी जे आहेत त्यांची आधी अपत्य बघा, नंतर बाकीच्यांकडे जा. कारण का एवढं जास्त करणं पण तुम्हाला कसं होईल, कठीण होईल. म्हणून काय करायचं आपण आधी आपल्या परिसरातील आजूबाजूचे किंवा आपल्या देशातील प्राणी व त्यांचे अपत्य पहा, तेच परीक्षेला जास्त विचारलेलं आहे. चला पुन्हा रिव्हिजन करूया. उल्फ म्हणजे लांडगा, त्याच्या अपत्याला म्हणतात कब. व्हेल म्हणजे देवमासा, त्याच्या अपत्याला म्हणतात काफ. वॅस्प म्हणजे कुंभारमाशी, त्याच्या अपत्याला म्हणतात ग्रब. त्याच्यानंतर याक म्हणजे वनगाय आणि वनगाईच्या अपत्याला म्हणतात काफ. झेब्रा माहित आहे तुम्हाला, झेब्राला मराठीमध्ये झेब्राच म्हणतात, त्याच्या अपत्याला म्हणतात काफ किंवा फाऊल. तर अशा प्रकारे मित्रांनो, आजची ही तासिका मी इथं संपवतो. तर बघा, आपण इंग्रजी व्याकरण शिकवणं देखील चालू ठेवलंय. तुम्ही व्याकरणाच्या तासिका देखील कराच आणि त्याबरोबरच आपण शाब्दिक घटकावर देखील भर दिला आहे. याच्यामुळे काय होतं, तुमचा लवकरात लवकर जास्त अभ्यास होईल आणि हमखास परीक्षेला येणारे हे शब्द आहेत, यांना तुम्ही फक्त ऐका, घोकंपट्टी नाही केली तरी चालते, कारण का तुम्हाला तिथं चार पर्याय दिले जातात आणि मी ऐकलो होतो, मी पाहिलो होतो, इतकं जरी परीक्षेला आठवलं तरी तुम्ही तिथं अचूक उत्तराला गोल करू शकता. पहा, होतं काय, घोकंपट्टी करण्याची सुद्धा गरज नाही. एकदा दोनदा पाहिलं, एकदा दोनदा ऐकलं की तिथं चार पर्याय दिले जातात आणि तिथं आपल्याला पर्याय क्लिक होतो. पाहून जाणं एकदा तरी, ऐकून जाणं एकदा तरी गरजेचं आहे. थांबतो मी इथं. धन्यवाद. Thank you.